कितीही अडथळे आले तरी शो मस्ट गो ऑन असे चॅलेंजिंग स्टेटमेंट बरीच मेहनती जिद्दी मंडळी करत असतात, कारण त्यांचं त्यांच्या कामाप्रती कर्तव्य असण्याची, जबाबदारी असण्याची भावना त्यांच्या मनात असते. या वाक्याला सुंदर असं उदाहरण म्हणजे सन मराठीवरील मुलगी पसंत आहे ही मालिका. आणि या मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारणारे मेहनती कलाकार हर्षदा खानविलकर, संग्राम समेळ आणि कल्याणी टिभे. सन मराठीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेत एपिसोडचे इंटरेस्टिंग ट्रॅक चालू आहेत, त्यामुळे प्रेक्षक या मालिकेच्या प्रत्येक एपिसोडशी खिळून राहिले आहेत. एकीकडे बॅक टू बॅक शूट्स, नवीन एपिसोडची तयारी चालू आहे, तर दुसरीकडे कलाकारांची तब्येत बिघडली आहे. आराध्याची भूमिका साकारणारी कल्याणी टिभेला टायफॉइड झालेला. श्रेयस उर्फ संग्रामला शूटिंगच्या दरम्यान पायाला दुखापत झाली असल्या कारणामुळे त्याची आता सर्जरी करण्यात येणार आहे. आणि यशोधरा या खमक्या भूमिकेत दिसणाऱ्या हर्षदा यांची तब्येत देखील बिघडली होती. सर्दी, ताप, खोकला असल्यामुळे त्यांच्यामध्ये बोलण्याचीही ताकद नव्हती. एवढी गंभीर परिस्थिती असताना देखील तिघांनी the show must go on अशी सकारात्मक वृत्ती ठेवून टीमने एकत्र येऊन या सगळ्या दुःखाला बाजूला सारून अतिशय सकारात्मक आणि उत्साही ऊर्जेने आनंदाने रोज शूटिंग करत आहेत. मुलगी पसंत आहे ही मालिका एक कुटुंब झाली आहे. या कुटुंबातला एक जरी सदस्य दुखावला गेला तर संपूर्ण टीम त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. कामाच्या ठिकाणी असं आपुलकीचं नातं असेल तर प्रत्येक समस्यांवर मात करून टीमवर्क म्हणून काम करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुलगी पसंत आहे ही मालिका. कलाकारांच्या मेहनतीने दररोज रंजक एपिसोड घेऊन येणारी मुलगी पसंत आहे मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि या कलाकारांना तुम्हाला काही सांगायचं असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता.